नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. या अगोदरही मी मेथीची भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, पण त्यावेळी काय झालं, शूटिंग दरम्यान थोडेसे प्रॉब्लेम झाले, लाईट गेली, म्हणतात ना असं पडद्यामागे भरपूर काही गोष्टी होतात त्या आपण पडद्यासमोर दाखवत नाही. तर म्हणून मी पुन्हा एकदा ही आजची रेसिपी मेथीची भाजीची करत आहे. तर तुम्ही जशी आम्ही घरी बनवतो तशाच पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर नक्की बघा. आणि गरमागरम जर ज्वारीची भाकरी असेल तर ह्या मेथीच्या भाजीबरोबर चव तर भन्नाट लागते, तर नक्की बनवून बघा. आणि वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिलं आपण आता मेथीची भाजी बनवून घ्यायची. आता मेथीची भाजी बनवायचं म्हटलं की निवडायचं टेन्शन असतं. मी अशी निवडून घेतलेली आहे, एकदम अशी कोवळे कोवळे देठ त्याचे काढून घेतलेले आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण बनवून घेऊया. मेथीची भाजी बनवायचं म्हटलं की पटकन बनवतो म्हटलं की होत नाही, कारण हे निवडून ठेवायला वेळ लागतो. म्हणून जर सकाळी बनवायची असेल तर रात्री तुम्ही निवडून ठेवायची आणि मग सकाळी तुम्ही पटकन बनवू शकाल. तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं का ते बघूया. तेलसुद्धा आता गरम झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे चांगले तेलामध्ये फुलू द्यायचे आणि ह्या भाजीसाठी लसूण थोडा जास्त घ्यायचा पालेभाज्यांना, म्हणजे छान लागतात. दहा ते बारा पाकळ्या लसूण मी असा ठेचून घेतलेला आहे. छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि मेथीच्या भाजीसाठी आपण हिरवी मिरची घेतलेली आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या, तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण घ्या. लसूण आणि मिरची ही तेलामध्ये छान भाजून झालेली आहे. गॅस आता स्लो करायचा. याच्यामध्ये जी मेथी आपण धुवून घेतलेली ती टाकायची. भाजी धुवून ठेवली की नितळ ठेवायची, म्हणजे सगळं पाणी गाळलं जातं. आणि आता तुम्ही त्यामध्ये चवीनुसार मीठ टाका. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आपल्याला. आणि वाफेवरची भाजी शिजवून घेणार आहे. या भाजीमध्ये आपण पाणी अजिबात टाकायचं नाही, ही भाजी अशीच वाफेवरची छान लागते.
या अगोदर आपण मेथीची पातळ भाजी कशी बनवायची तर त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंकसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर नक्की तो व्हिडिओसुद्धा बघा आणि अशा पद्धतीची ही मेथीची भाजी बनवून बघा. मध्ये मध्ये चेक करायचं झाकण ठेवल्यावर, जेणेकरून जळू नये ही भाजी आपली. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, हे आपण मीठ टाकलेलं असतं, मिठामुळे ह्या भाजीला पाणी सुटतं आणि ही भाजी वाफेवर शिजली जाते ह्या मिठाच्या पाण्यामध्ये. बघा छान असं भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता मिक्स करून घेऊन पुन्हा झाकण ठेवूया आणि व्यवस्थित शिजू देऊया. झाकण ठेवल्यावर मी एक ते दोन वेळासुद्धा भाजी चेक केली होती, जेणेकरून आपली भाजी जळू नये किंवा भाजीला सुटलेलं पाणी कितपत आटले चेक करण्यासाठी. तर आता मी पुन्हा चेक केलं, तर आता आपण मिक्स करून बघूया कितपत पाणी आहे याच्यामध्ये ते बघायचं. तर बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, थोडीशी ओलसर आहे, आपल्याला ड्राय भाजी एकदम नको आहे. आता याच्यामध्ये जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे शेंगदाणे भाजून घ्यायचं, वरची साल काढून घ्यायची, अशा पद्धतीने थोडं जाडसर वाटायचं, म्हणजे छान लागतं भाजीमध्ये थोडं जाडं जाडं कूट असेल तर. आणि कदाचित तुम्ही शेंगदाणे नसाल खात तर मग खोबऱ्याचं किस पण याच्यामध्ये टाकू शकता, म्हणजे खोबरं खोवून पण याच्यामध्ये ॲड करू शकता. पण शेंगदाण्याच्या जाडसर वाटलेल्या कुटाने भाजी ही खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवून बघा. आता हे मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं, एखाद्या मिनिट फक्त आपल्याला आता वाफवून घ्यायचे. आता खूप शिजवायची अजिबात गरज नाही आहे. आपण मिनिटभर ही भाजी छान अशी वाफवून घेतलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. बघा मेथीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. गरमागरम ही भाजी तर खायला खूप छान वाटते, नक्की ट्राय करा. आता आपण गॅस बंद करायचा आहे. मेथीची भाजी आपली तयार आहे. आता ज्वारीची भाकरी कशी बनवायची ती बघूया. ज्वारीच्या भाकरीसाठी पहिलं आपण ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं. आता किती भाकरी बनवायची तसं तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या. मी फक्त दोन भाकरी बनवणार आहे, त्यामुळे तेवढं मी पीठ घेणार आहे. कमी पडलं तरी अजून घेऊ शकता, पीठ चाळून मळू शकता. फक्त हे पीठ मळताना चांगलं मळायचं, म्हणजे भाकरी खूप छान होतात. अगदी ज्वारीच्या भाकरीचा स्पेशली व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला देते व्हिडिओच्या खालती. आता ज्या आकाराची तुम्हाला भाकरी बनवायची आहे ना तेवढा तुम्ही गोळा घ्यायचा आणि तशी भाकरी तुम्ही बनवायची. मी मीडियम साईजची भाकरी बनवणार आहे. थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवायचं, ज्या आकाराची भाकरी बनवायची तेवढा गोळा घ्यायचा आणि पाण्याचा हात घेऊन पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं. एकदम असं लोण्यासारखं पीठ झालं की भाकरी मस्त आणि छान होतात.
गोळा तयार झाला. आता काय करायचं, भाकरी थापताना ह्या ताटामध्ये पण थोडंसं पीठ घ्यायचं, चाळून घ्यायचं थोडं आणि पिठाच्या गोळ्यावर सुद्धा थोडंसं पीठ टाकायचं आणि ज्या हाताने तुम्ही भाकरी थापणार आहे तर त्यालासुद्धा हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे भाकरी पटापट सरकली जाते आणि पातळ छान भाकरी होतात. अशा पद्धतीने बोटांचा त्याच्या पाठीमागच्या भागाचा वापर करायचा, म्हणजे भाकरी छान थापल्या जातात. बघा भाकरी पातळ मस्त अशी बनवून घेतलेली आहे, या आकाराची भाकरी बनवलेली आहे. जोपर्यंत भाकरी आपली थापून होती ना तोपर्यंत आपण त्याच्या अगोदर गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. तवा चांगला तापला ना म्हणजे भाकरी छान अशी भाजली जाते. आता गॅसवरचा तवासुद्धा तापलेला आहे. आता भाकरी टाकून घेऊया. आता भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं. सगळ्या भाकरीला व्यवस्थित लावायचं पाणी. भाकरीला पाणी लावून झालं की ती वरच्या भाकरीला लावलेलं पाणी जर ड्राय झालं की मग आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची, कारण दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. बघा अशा पद्धतीने पाणी आता ड्राय झालेलं आहे. आता पलटी करू. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि भाजून झाली की मग परत पलटी करायची भाकरी. म्हणजे सगळ्या बाजूने भाजून झाली की मग एक तर तव्यात भाजू शकता किंवा गॅसवर पण भाजून घेऊ शकता. अशी फिरून फिरून भाकरी भाजून घ्यायची. मी आता गॅसवर भाजून घेणार आहे. छान भाकरी मस्त होतात, गॅसवरही भाजू शकता, तव्यामध्ये पण छान होते. बघा भाकरी छान अशी मस्त फुगलेली आहे. अशा पद्धतीने भाकरी तुम्ही बनवा. बघा भाकरी मस्त अशी खरपूस भाजून झालेली आहे. आता पुन्हा तवा ठेवायचा आणि तव्यामध्ये दुसरी भाकरी मी थापून घेतलेली आहे, भाजून घेऊया. असंच मगाशीसारखं पुन्हा पाणी लावून घ्यायचं आणि पाणी सुकलं की पलटी करून घ्यायची. मस्तच. आता पलटी करून घेऊया. आता खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे.
ही भाकरी आपण गॅसवरती पालथी घालून भाजून घेऊया. आणि गरमागरम ज्वारीची भाकरी आणि गरमागरम मेथीची भाजी, स्वाद तर इतका भन्नाट लागतो. नक्की तुम्ही अशा पद्धतीची मेथीची भाजी आणि गरमागरम भाकरी बनवून बघा. वेगवेगळ्या भाकरींच्या रेसिपी तर मी केलेल्या आहेत, त्याच्याही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. खरपूस भाजलेली ही ज्वारीची भाकरी आणि ही गरमागरम मेथीची भाजी खायला खूप छान लागते. मी तर याचा भाकरीबरोबर आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आजचा कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची आमच्या पद्धतीने बनवलेली मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी? जर आवडली असेल तर गरमागरम ह्याचा आस्वाद नक्की घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान आणि मस्त व्हिडिओसोबत किंवा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.